पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबईमधल्या सावली बारवरून झालेल्या आरोपांवरून ठाकरेंच्या शिवसेनेचे Anil Parab आणि शिंदेच्या शिवसेनेचे Kadam पिता पुत्र यांच्यामध्ये सामना सुरू झाला आणि आता अधिवेशन संपल्याच्या नंतर या सामन्याचे वेगवेगळे अंक हे महाराष्ट्राला बघायला मिळत आहेत. Anil Parab यांच्या विरोधामध्ये हक्कभंग आणण्याचा इशारा yogesh kadam यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये दिला. तर Anil Parab यांनी देखील ईट का जवाब पत्थर से असं म्हणत आज पत्रकार परिषद घेऊन dance bar संदर्भातले आणखी काही पुरावे सुद्धा सादर केले. दरम्यान बार शिवाय Anil Parab यांनी गाळ उपसा आणि वाळू चोरीवरून देखील आरोपांच्या फैरी झाडल्या. तर रामदास कदमांनी देखील Anil Parab यांना प्रति आव्हान दिलंय. उद्धव ठाकरेंनी माझं कुटुंब संपवण्याचा विडा उचलल्याचं ramdas kadam यांनी म्हटलं.
मी सभापती महोदयांना आणि त्यासोबत रीतसर नियमानुसार कायदे का, का, कारवाई करण्यासाठी मी सभापती महोदयांना स्वतः पत्रव्यवहार करणार आहे आणि त्याची कारवाई करणार सांगणार आहे. आणि विधिमंडळामध्ये Anil Parab ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहे. आमची कुटुंबियाची बदनामी करून मग ही कारवाई त्यांना थांबवायची आहे का? मग अनिल परा अनिल परबांना ही कारवाई थांबाय थांबावी अशी त्यांची इच्छा आहे का? मी तर गृहराज्यमंत्री म्हणून कारवाई करायला लावली ना.
एवढं तर कळायला पाहिजे होतं की आपल्या पत्नीच्या नावाने हा बार चालतो, त्या बारमध्ये अश्लील डान्स चालतो, त्या बारमध्ये अश्लीलता पसरवली जाते आणि तुम्ही गृहराज्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, तुमच्या आईच्या नावाने आज तुमच्या आईच्या नावाला बट्टा लागला, तुम्हाला लाज वाटते ना? मग अशी कृत्य करता कशाला? त्यामुळे माझं मत असं आहे की गृह मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यावा.
आपण काय बोलतोय, कुणाचा राजीनामा मागतोय, काय आपल्या हातात आहे, सगळे नियम बघ, नियम बघ ना. दादागिरी कसली भाषा बोलतोस, कोणाकडे? आमच्याकडे. आणि म्हणून असल्या दादागिरीला भीक घालीत नाही. नियम मला चांगली माहिती आहेत. तुझ्यात हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखव, माझं आव्हान तुला आहे, चल घेऊन दाखव.